News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
आळेफाटा पोलीस स्टेशन अंतर्गत जे आपला आळे अ, फाटा आहे त्याच्या ठिका त्या ठिकाणी एक अ, इको सेवन सीटर इको आठ तारखेच्या दरम्यान चोरीला गेली होती. त्याप्रमाणे बेचाळीस ऑब्लिक चोवीस तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल होता आणि मी आल्यापासून गुन्ह्यांचं जे प्रमाण आहे ते चोर यांचं दोन तीन गाड्या चोरीला गेल्याचं लक्षात आलं. त्याप्रमाणे गुन्हा दाखल केल्यानंतर आमची टीम जी आहे ए पी I Badgujar आणि अ, <clears throat> Dumre यांना अशी माहिती मिळाली की ही जे अ, गाडी चोरतायत ही आजूबाजूच्या परिसरातील आहेत आणि मौज मजेसाठी करत आहेत. त्याप्रमाणे ओतूर या ठिकाणी आम्हाला माहिती मिळाली, आमची टीम त्या ठिकाणी पोचली आणि त्यांनी त्या पद्धतीने त्यांना ताब्यात घेतलं. सदरचे जे मुलं आहेत ती हृदय संघर्षित आहेत, लहान वयाचे असल्याकारणाने त्यांच्या आईवडिलांच्या समक्ष त्यांची चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की त्यांनी बऱ्याच गाड्या चोरलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून जी इको जी आहे ती गाडी पण आपल्याला आपण जप्त केलेली आहे. तसेच इतर जुन्नर येथून एक बोलेरो गेली होती ती पण आपण जप्त केली आहे. नगर जिल्ह्यातून एक गाडी जप्त केलेली आहे, चोरीला गेली होती ती जप्त केली आहे. असे टोटल आठ लाख पन्नास हजाराचा तीन गाड्या आपण सध्या जप्त केलेल्या आहेत. त्यांच्याकडून अजून काही मिळते का माहिती आपण त्याप्रमाणे तपास करत आहोत. त्यावर पालकांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आपले मुलं कुठं जात आहेत, काय करतायत, रात्रीचं काय करतायत, गाडी आणलेली आहे तर कुणाची आहे, काय आहे, पूर्णपणे आपण त्यांच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे.